केरळमधल्या एका बसमधील हा CCTV footage आहे. हा CCTV footage पाहिल्यानंतर तुम्ही ड्रायव्हरचं कौतुक कराल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बसच्या समोर एक दुचाकी जात आहे आणि त्याच क्षणी दुसरी दुचाकी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात ॲक्सिडेंट होतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या व्यक्तीला जबर मार लागतो आणि त्यानंतर त्याच्या मदतीसाठी हा ड्रायव्हर धावून आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आजकाल ॲक्सिडेंट झाल्यानंतर मदतीला धावणारे कमीच आहेत, परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा त्या ड्रायव्हरला दिसलं की एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याचबरोबर तो बसमधून उतरतो आणि पळत त्या व्यक्तीकडे जातो. त्या व्यक्तीला जबर मार लागल्याचं त्याला आढळलं. त्यानंतर त्याने जे इथं केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. कशाचाही विलंब न करता त्याने आपल्या त्या बसमध्ये त्या व्यक्तीला पाठीमागे म्हणजेच बॅक साईडला ठेवलं आणि त्यानंतर ज्या प्रकारे त्याने बस चालवत त्या हॉस्पिटलपर्यंत तो घेऊन गेल्याचं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. जर थोडा जरी उशीर झाला असता तरी तो व्यक्ती वाचला नसता असं केरळा पोलीस यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे की त्या ड्रायव्हरची किती धडपड चाललेली आहे. तो अक्षरशः वेगाने बस घेऊन जातो आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीला ॲडमिट करतो. व्हिडिओमध्ये ज्या महिला आहेत त्यासुद्धा प्रचंड प्रमाणात घाबरल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अशी लोकं जगात फारच कमी आहेत अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. बऱ्याच लोकांनी या ड्रायव्हरचं सुद्धा तोंड भरून कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.